माहित नाही काय मला? जगात खेळता का नाही माहित नाही काय मला? आज चालत राहायला माझ्यासोबत.
हाणते का बराबर?
माझ्या पप्पाला नाव सांगेन मी.
तो पप्पाला सांग नाही तर बापाला सांग, नाही तर चुलत्याला सांग, नाही तर काकीला सांग. एक लाजरन साजरा मुखडा चंद्रवाणी फुल लाग, राजा मदन हसतोय कसा की जीव माझा फुल लाग. आज तिला चांगलं भेटून येतो मस्तपैकी. तिने भेटाय बोलावलंय, लवकर जातो. नटापटा करतो मस्तपैकी. आहा, कसा दिसतोय बरं मी? वाव, मस्त दिसायला लागला आता. एकच नंबर. चला आता तुझ्या आईला बायको दारातच बसली, काय करायचं बरं आता? ही तर हाडल दारातच आहे, हिला चुकवून कसं जायचं? हिची नजर चुकवून जावं लागेल मला आता. बघते का माझ्याकडं?
अय माकड छाप, कुठे एवढं नटून खटून
अरे कुठं नाही आपलं ते भेटून ते आपलं काय ते फिरून
भेटून
फिरून फिरून म्हणलं का?
हा काय फिरून?
अगं असं जर गावात जर फिरून येतो म्हणलं.
घरातले काम धंदे केलेत का सगळे? झाडून मारले का? भांडे घासलेत का? फरशी पुसली का? धुवून धुतले का? केलेत का सगळी काम?
कधी सकाळीच केलं ती. तुला आहेत काय?
धुणं धुतलेलं मला माहिती फक्त, बाकी काय केलेलं घरातली कामं बघितली नाहीत मी.
अगं भांडी बी घासली, फरशी बी घासली, सगळी पार झाडून पुसून सगळं सगळी कामं उरकलेत मी.
मग सगळी कामं झाले म्हणून फिरायला जायचं, बाकी सगळे घरात कामं असतात बाकीचे बी. धुणं भांडी सोडलं ना बाकी सगळे काम आहे, काय फिरायला जायची गरज नाही, घरात बसा.
अगं येऊ दे जरा थोडंसं फिरून.
काय नाही गरज फिरायला जायची. घरातले काम म्हणलं का नको वाटतं तुम्हाला, फिरायला कसं न सांगता निघताव लगेच एवढं नटून खटून. ती पण
कुठं नटलोय तावा मी? दिसतोय का नटल्याने?
आता पावडर लावले दिसते तोंडाला, डोकं विचारत दिसतंय, सेंट मारलेला वास येतोय. हा आणि कसं काय म्हणताय नटला नाहीत?
अगं नाही बरं जाऊ दे ना, येतो जरा फिरून.
अहो फिरायला जायला सेंट पिंट मारून जात असते तोय.
जाऊ दे की येतो फिरून जरा थोडं.
कुणाच्या लग्नाला जाताना सेंट मारत्यात, काय कार्यक्रमाला जाताना सेंट मारतात का? असं कुठं भिंडायला जाताना सेंट मारून जातात का? काय नाही, कुठं जायचं नाही, गपचे बसायचं भाजी नीट करत, आवाज खाली करून बोलायचं.
ए जाणार मी. ते अगं जाणार मी जरा, येतो ना फिरून थोडं.
आणि ही भाजी नीट कोण करायचंय?
तू कर ना, तुला काय होतंय?
हा, आवाज खाली करा.
तू कर ना, मी येतो की जरा अगं फिरून जाऊ दे ना, थोडंसं फिरून येतो. हा. कर ना तू काम.
काय गरज नाही फिरायला जायची, भाजी नीट करा. अजून स्वयंपाक राहिलाय माहिती आहे ना? का धुणं भांडी स्वयंपाक ते धुणं भांडी फरशी झालं का स्वयंपाक कोण माझा बाप येऊन करायचंय का?
बरं ऐक ना, मी आता तुला खायला घेऊन येतो की, मला फक्त पैसे दे, येताना तुला खायला पण आणतो.
हम्म.
काय काय नाही तुला खायला?
पैसे बी मी द्यायचं वय.
मग काय तुला बाप देणार का?
आ.
ते अगं तूच देणार पैसे. आता पैसे माझ्याकडे असतात का? तुला तर माहिती आहे, सगळं झाडून पुसून सगळे पैसे तू माझ्यापासून घेत असतील. माझ्याकडे रुपया तरी असतो का?
इथं बसा, भाजी नीट करा, मी आले पिशवी घेऊन.
करता भाजी नीट. हा इच्छा हाडळवाला काय बी कामं सांगते मला, भाजी नीट कर. सगळं कामं करून मला वैताग आलाय घरातला, राहू का नको असं वाटायला लागलं का पैसे घेऊन जाऊ पळून.
कुठे जायचंय पळून?
हे हा
कुठं पळून जायचंय तुम्हाला?
कुणाला? काय पण कशी ऐकत असते तू?
आता मला तर ऐकायला आलं बाया, पैसे घेऊन पळून जायचंय. कुठं जायचंय पळून?
अगं पळत जातो म्हणलं ना, तुला खायला घेऊन येतो, कळलं का?
हम्म हम्म द्या इकडं ते. घ्या पिशवी, त्यात पैसे ठेवल्यात.
हा, किती रुपये दिल्यात?
500 रुपये दिल्यात. आणि त्यातनं माघार घेऊन यायचं.
500 रुपये दिलेत का?
अर्धा किलो जिलबी आणा, पावशर लाडू आणा आणि अर्धा किलो गुलाबजाम आणा आणि शेवचिवडा अर्धा किलो आणा.
हा हा, बस होईल ना?
बस होतंय मला.
आणि ऐक ना, वडापाव.
आता तुम्हाला माहिती आहे मला वडापाव आवडतातच, ते बी गरम गरम वडापाव घेऊन या. हं?
अगं वडापाव खाऊन खाऊन वडापाव सारखे ते वडापाव खाल्लेला चांगला असतो म्हणलं ग मी,
काय? हा, त्यात बटाटा असतो, बटाट्याने वजन वाढतं, हेल्दी असतं.
असं आहे ना?
वडापाव खाल्लेला चांगला असतो.
बरं बरं, चांगला वडापाव घेऊन येतो असं म्हणलं ग मी.
हम्म हम्म आणि लवकर या, अर्धा तासात.
हां, अर्धा तासात ना?
हा.
वाट बघ, ते असं वाट बघत बस ग, मी लगेच येतो.
हा,
वाट बघायची सुद्धा गरज नाही तुला, नाही गेल्यासारखं जाऊन येतो लगेच.
लगेच या. हाय ना? बर, अर्धा तासात या माघारी.
हां चालतंय ना?
हम्म हम्म अर्धा तासात लगेच यायचं माघारी.
बरं, हां हां, जाऊ का?
हम्म लवकर या, स्वयंपाक करायचा आल्या. भाजी नीट करून ठेवते, हिरव्या मिरचीची भाजी करा. आले आले.
अगं तू कर ना स्वयंपाक आता, मी तू कर ना स्वयंपाक आजचे दिवस.
काय?
हां मस्तपैकी हिरवीगार मस्त भाजी अशी झणझणीत कर म्हणते का नाही.
काय गरज नाही, मला नाही येत स्वयंपाक.
पालकची भाजी मला तर लय आवडते बघ, मस्त करून ठेवतो, मी येतोच लगेच जाऊन.
भाजी नीट करून ठेवणार आहे, आल्यावर भाजी करा. मला येत नाही भाजी, काय आलं ना सांगा तेवढंच ऐकत जावं नाही का? एक नंबरचं काम चुकार माणूस आहे. घरातलं कामच करायला नको, धुवून धुवायला नको, भांडे घासायला नको, स्वयंपाक करायला नको, काय नुसतं मोकार पोसायचं आहे वे रिकामच.
ला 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 ला. चला आता मोकळा झाला, तर चाललो मैत्रिणीला भेटायला. लार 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 ला ला चाललं मैत्रिणीला भेटतो मस्तपैकी. हे हाड जाऊ दे तिकडे, हिच्या कुठं नादी लागत बसायचं. 500 रुपये भेटला तर तो मला ऐश करतो. हा.
कवा येतोय बाया ही माणूस, मला तर लय भूक लागली. भाजी नीट करून एक तास झालं, अर्धा तासात माघारी या म्हणलेलं, आता एक तास झालं तरी ह्या माणसात तपास नाही. गरम गरम वडेपाव खाऊ वाटलेत मला, आणि त्या वडापावच्या नादाने तर मला इतकी भूक लागली, प्रमाणाच्या बाहेर भूक लागली. कवा येते सामान काम येते, वडापाव, जिलबी, भजी, गुलाबजाम. लय तोंडाला चव आली बाई माझ्या ऐकूनच. कवा येते हे माणूस काय माहिती.
चला बाबा, आलं दुकान आता जवळ. काय घ्यायचंय दुकानाला? पैसे नाही दिले. पैसे अरे तुझ्या आईला पैसे कुठे गेले? हे पैसेच नाहीत ह्याच्यात. ह्याच्या गावात पाय पैसे गेल्यात कुठं नेमकं? रुपया बी नाही ह्याच्यात. हे तर म्हणजे 500 रुपये दिलं. पिशवी फिरवताना पडलं वाटतं, आहे घातली गाड्या आता कुठंतरी. काय करावं बरं नेमकं आता? जातो माघारी आता, पण ही तर मला लय मारण आता कुत्रीची ऐकत. आता काय सांगू हिला पैसे पडल्याला, कसं सांगू? पण सांगितलं तर चालेल ना हिला कमीत कमी. चला घरी आता आपण घरी जाऊनच सांगू हिला की पैसे पडलं बाबा माझ्याकडून. पण लई धुईन आता ही. ही तर मला लई केस धरू धरू धुती. मागल ती बी लई धुतलंय म्हणून केस बारीक करून आलो. आता बी लई धुत असती ही मला. काय खरं दिसत नाही बाबा. घरी जाऊ का नको तीच कळा नाही मला. पण जातो घरी, काय असन ते असन. घरी बघत जावं लागेल आता गाड्या. काय करावं? कोणी पिशवी फिरवायला लावली होती. फिरवायची पिशवी, फिरवायची का? फिरवायची परत फिरवायची का पिशवी? सांग. नाही फिरवणार नाही. हाय का बसलेली? यो तिथंच बसलेले आहे रे बाबा. काय करू आता मी? जाऊ का नको असं झालंय मला. बायको आलो मी.
आलात वय? बरं झालं आलात बाय, लय भूक लागली अहो मला तर.
हा हा ना
हा हा,
बायको,
झालं रडून? द्या वडापाव खायला, लय गरम गरम वडापाव, भूक लय लागली.
अगं पैसे हरवलं माझ्याकडून, कोणतरी किस्सा कापला माझा.
खिसा कापला? असा कसा काय खिसा कापला?
हा, काय माहिती अगं, बाजाराच्या गर्दीत कोणतरी किस्साच कापला माझा.
अहो तुमचा खिसा कापला का कुठं अड्ड्यावर खेळून आलात पैसे पिसा जुगार फिगार? हा
नाही अगं, कोणतरी किस्सा कापला माझा.
तुम्हाला काय काय सवय आहेत माहित नाही मला. कुणाची तर उदारी फिदारी देऊन आला असता, दारूवाल्याची नाही तर गुटकेवाल्याची, नाही तर कुठं मटका खेळून आला असता.
नाही नाही
मी तुम्हाला लय चांगलं ओळखते.
नाही, तसं नाही केलं मी.
हा तसं नाही केलं, उगाच रडायची नाटकं नका करू माझ्या पुढं.
किस्सा कापला माझा कोणीतरी, किस्सा कापलाय कोणीतरी,
अहो इतक्या धाडच्या धाड माणसाचं कोण नसते खिसा कापत, कळलं का?
कापला कोणीतरी.
हा
अगं तो खिशात पैसेच नाहीत माझ्या.
अहो उधार देऊन आला असता कशाची तर तुम्ही, नाही तर मटका फिटका खेळून आला असता आज.
नाही अगं,
हा नाही अगं
नाही अगं, तुला वाटतं का मी जुगार काय खेळतो म्हणून?
मला माहित नाही काय, माहित नाही काय मला जगार खेळता का नाही माहित नाही काय मला. हा आज चालत राहिला माझ्यासोबत, किती तर वर्ष झालं मी ओळखतीय तुम्हाला चांगलं, आणि तुम्ही मला शिकवताय का 500 रुपयाचा खिसा कापला म्हणून? कोणी कापायचंय खिसा? कोण कापायचंय खिसा तुमचा? हा उठा लवकर, माझे मला 500 रुपये आणून द्यायचे.
अयो अयो,
मला खायला नको, काय नको, काय नको, माझे माझे पैसे आणून द्या.
अगं अगं खरंच माझा खिसा कापलाय कोणतरी.
राहू द्या पिशवी माझ्यापाशी. अहो कोण नसतंय कापत खिसा, उठायत ना, उठा लवकर, माझे 500 रुपये आणून द्यायचे मला.
अयो
हा माझे माझे पैसे घेऊन जाताना लाज वाटत नाही व्हय? आणि हरवून यायला तिकडं.
अयो,
उठा लवकर.
मी म्हणलं होतं, म्हणलं बायको केस धर धर हाणत असत. अयो
अहो तुम्हाला सांगितलेलं मी, मला खायला घेऊन या. हा माझ्या पोटात कावळे वरडायला लागल्यात माहितीये का तुम्हाला? वडापाव खायच्यात, जिलेबी खायची म्हणून म्हणून मी किती उशीर झाले तर बसले, तास झाले ते खुर्चीत येऊन बसले. आणि तुम्ही काय केलं, सगळं माझ्या खाण्यावर पाणी फिरलं वय, सगळं खाण्यावर माझ्या पाणी फिरलं.
अयो अयो आ अयो
उठा लवकर, गपचूप उठायचं आणि माझे मला पैसे आणून द्यायचे. मला खायला नको तुमचं, काहीच नको, माझे मला पाय आहे, माझे मी जाऊन घेऊन येईन.
आ
उठता का इथून? उठता कमराटातलाच घालू, घालू का कमराटातलाच?
अयो अयो
आता तर हळू बसली लात, हिथं नाही ना गेला जोरात लात घालीन अजून.
आ
काय बाया खायच्या आशा बसले, बाबाने कशाला 500 रुपये हरवले, नसते दिले हे बाबाच्या हातात 500 रुपये तर परवडलं असतं. माझे पैसे राहिले असते माझ्यापाशी, आणि ह्याच्याकडनं स्वयंपाक बी करून घेऊन झाला असता आतापर्यंत. स्वयंपाक बी गेला तिकडे चुलीत आणि 500 रुपये बी गेले.
अयो लय बायकोने हाल, अयो लय बायकोने हाणलंय गड्या मला केस धर धर. तरी मी म्हणलंच होतं बायको लय हाणत असते. आता काय करावं गड्या. कुणाचा फोन आला? अयो बसाय बी नाही लात घातलेली. I I I I, hello. अरे उलटा झाला वाटतं. हा बोल की र. अरे काय नाही गाड्या, बायकोने लय धुतलाय मला, बसाय नाही, सगळं सुजावलंय मागणं, प्याकाट ना प्याकाट. आता काय सांगायचंय तुला. अरे माझ्याकडे कुठे 10 रुपयाला पैसे आहेत. तू फसतोय. अरे येतो की लगेच मग मी. चालतंय, आलोच आलोच आलोच, ठेवू फोन. अयो उठाय ना, सगळं सुजावलंय बाबा. प्याकाट म्हणतोय प्याकाट. आलो, ठेव.
जे ऐकलं तिच्या आता बघतो मला हात दे काय. सवरणे, ए सवरणे, कुठं गेले कुत्रे तू? एक तर ऊसाचं दांडगं पडलं काय, आता कुत्र्याला दाखवतो कसं काय ते. तर मला मारते काय का तू? थांबतो, ऊसाच्या दांडक्याने चांगले चेष्ट तुला आता. कुठे गेले सवरणे? ए सवरणे, what what what?
काय झालं वाढायला?
काय झालं? आवाज खाली करून बोलायचा आता तू.
मी का आवाज खाली करू?
तू
तुम्ही आवाज खाली करा.
आवाज खाली करून बोलायचा आता तू. हा, मला आणते काय का केसाला धरू धरू? हा हा
आ, माझ्या पप्पाला नाव सांगेन मी.
आणते का बरोबर? तो पप्पाला सांग नाही तर बापाला सांग, नाही तर चुलत्याला सांग, नाही तर काकीला सांग. हाणशील का परत मला केसाला धरू धरू? हाणशील का?
अयो, नाही हाणत, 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 नाही हाणत.
हाणशील का?
माझा मोबाईल कुठं आहे?
हाणशील का?
माझा मोबाईल कुठं आहे? हं, गावला माझा मोबाईल. माझ्या पप्पालाच फोन करते व्हिडिओ कॉल.
ठेवते तिकडे. हाणशील का मला?
नाही हाणत, नाही हाणत, नाही हाणत, नाही हाणत, नाही हाणत, अहो, नाही हाणत, नाही हाणत, नाही हाणत.
हाणशील का मला? हाणशील का? हा,
बया लागली फिकीर लागली का काय तुम्हाला? कुठे गेलतात तुम्ही?
परत नवऱ्याचा नाद करायचा नाही, कळलं का तुला?
मुत्ता ढोसलाय ना, ढोसलाय ना?
मोठा दोष नाही तर काय पण दोष, तुला काय गरज आहे का काय करायचे?
बया या माणसाला काय भूतपीत लागलं का काय?
हा?
कसं काय मला हाणायला लागले?
परत हाणशील का मला?
नाही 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 हाणत, नाही हाणत, नाही हाणत.
हाणशील का? पाया पड, चल पड पाया. डोक्यात घाल ऊस नीट, पाया पड नीट.
पडले की हा,
चुकलं पण चुकलं.
अजिबात नाही चुकत माझं. चुकलं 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 चुकलं.
आज नवऱ्याचा बाप पाहिजे घरात, परत नादच करायचं नाही तो माझं. काय जा तिकडे, स्वयंपाक करतो.
तुम्ही करणार होतात की स्वयंपाक?
तो कर.